दोन वर्षात गोकुळ दूध संघाच्या वतीनं वारंवार कपात सुरू आहे. यांच्या निषेधार्थ आज जिल्हा दूध उत्पादक संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी दूध संघटनेच्या वतीनं जोरदार घोषणाबाजी करून प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी गाय दूध खरेदी दरातील कपात मागे घ्यावी, तसंच दूध अनुदान तत्काळ द्यावं, अन्यथा आम्ही स्वतः जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दुधाची आंघोळ करू आणि मंत्र्यांच्या दौऱ्यावेळी त्यांच्यासमोर दुधाच्या बाटल्या फेकू, असा कडक इशारा जिल्हा दूध उत्पादक संघटनेच्या वतीने देण्यात आला.
एकीकडं पेट्रोल एकशे दहा रुपयानं मिळत आहे. पेट्रोल ही एक लिटर बाटली असते आणि ती एकशे दहा रुपयाला आणि दुधाची बाटली बाकी सत्तावीस रुपयाला. कुठला फरक? एकीकडं शेतकरी दूध उत्पादक शेतकरी हे आत्महत्या करतायत, दर परवडत नाहीत, पण शासन लक्ष द्यायला तयार नाही. एकीकडे शासनानं अनुदान घोषित केलं, पण ते अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केलेलं नाही. त्यामुळं शासनात जाणून बुजून दिरंगाई करत आहे. शासनाला दुसरीकडे लक्ष द्यायला वेळ आहे, पण शेतकऱ्यांच्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही. शासनानं वेळीच आमचं अनुदान जमा करावं आणि त्याचबरोबर दुधाला चाळीस रुपये दर घोषित करावा. सरकारनं हे जर नाही केलं तर आम्ही स्वतः जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दारात दुधाची आंघोळ करू. त्यानंतर जर सरकारला जाग नाही आली तर आम्ही दुधाच्या बाटल्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दालनात फेकू आणि ज्यावेळी मंत्र्यांचा दौरा असेल त्या मंत्र्यांच्या दौऱ्याच्या समोर दुधाच्या बाटल्या आम्ही फेकल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.